लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासह पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला चांगलं वातावरण असून खासदार धैर्यशील माने आणि संजय मंडलिक हे दोन्ही उमेदवार विजयी होतील, त्यांना गेल्या वेळच्या निवडणुकीपेक्षा अधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास भाजपचे महाराष्ट्राचे सहप्रभारी आणि कर्नाटकचे आमदार निर्मलकुमार सुराणा यांनी व्यक्त केला. इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेले आमदार निर्मलकुमार सुराणा यांनी इचलकरंजीतील भाजप शहर कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी प्रचाराबाबत माहिती दिली. महायुतीमध्ये 28 पक्ष संघटितपणे कार्यरत आहेत. गतीनं प्रचार सुरू असून सभांना चांगला प्रतिसाद मिळतोय. भाजपचे सुपर वॉरियर्स मतदारांशी संवाद साधत असून खासदार धैर्यशील माने यांनी गेल्या 5 वर्षात केलेल्या 8,200 कोटीच्या विकास कामांचा लेखाजोखा घरोघरी पोहोचवला जातोय. आता आमदार प्रकाश आवाडे आणि आमदार विनय कोरे यांच्यामुळे खासदार माने सुमारे 1 लाख मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास हळवणकर यांनी व्यक्त केला. दरम्यान भाजप आणि मित्रपक्षांचं संघटन मजबूत असून बूथनिहाय कार्यकर्ते घरोघरी जाऊन केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघात युतीच्या उमेदवारांना चांगलं वातावरण असून धैर्यशील माने आणि संजय मंडलिक हे दोन्ही उमेदवार विजयी होतील असा विश्वास आमदार सुराणा यांनी व्यक्त केला. या परिसरात प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या रॅलीची तारीख लवकरच निश्चित होईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी राजवर्धन नाईक निंबाळकर, अमृत भोसले, अनिल डाळ्या, विठ्ठल चोपडे, शहाजी भोसले, मिश्रीलाल जाजू, प्रसाद खोबरे, विनोद कांकाणी, भाऊसो आवळे, राजेश रजपुते, रवी गोंदकर, प्रताप पाटील, महेश शेंडे उपस्थित होते.